नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. आज आपण एक गंभीर विषय पाहणार आहोत. महाराष्ट्रातील भ्रष्टाचार. अँटी करप्शन ब्युरोच्या नोंदीनुसार काही विभाग भ्रष्टाचारांच्या घटनांमध्ये अग्रेसर ठरले आहेत. यामध्ये नाशिक, पुणे, औरंगाबाद, ठाणे, अमरावती, नागपूर, नांदेड आणि मुंबई यांसारख्या विभागांचा समावेश होतो. सर्वप्रथम बोलूया नाशिक विभागाबद्दल. इथे सर्वाधिक लाचलुचपत प्रकरणं नोंदली गेलेली आहेत. 2023-24मध्ये ACBकडून पकडलेल्या ट्रॅप्समध्ये नाशिक अग्रेसर होता. सरकारी कार्यालये, महसूल विभाग, पोलीस यंत्रणा आणि बांधकाम क्षेत्रात लाचलुचपत प्रचंड प्रमाणात होत असल्याची नोंद आहे. यानंतर क्रमांक लागतो पुणे विभागाचा. पुणे शहरासोबतच आसपासच्या जिल्ह्यांमध्ये देखील भ्रष्टाचाराची प्रकरणे वेगाने वाढत आहेत. शहरी विकास प्रकल्प, रिअल इस्टेट तसेच परवानगी प्रक्रियेत अधिकारी लाच घेत असल्याचे अनेक ट्रॅप्समध्ये समोर आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजेच औरंगाबाद हे क्षेत्र देखील भ्रष्टाचाराच्या घटनांमध्ये मागे नाही. इथे जमिनीचे व्यवहार, महसूल विभाग आणि शासकीय योजनांमध्ये अनियमितता जास्त दिसून येते. म्हणूनच हा विभाग तिसऱ्या क्रमांकावर येतो. यापुढे ठाणे, अमरावती, नागपूर, नांदेड आणि मुंबई विभाग या भागांमध्ये देखील भ्रष्टाचारांची प्रकरणे वारंवार समोर येतात. विशेषतः ठाणे आणि अमरावतीत शासकीय योजनांमध्ये उपहार आणि लाचलुचपत यांचे प्रमाण दिसून आलेले आहे. नागपूर आणि नांदेडमध्ये पोलीस व महसूल विभागावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत. मुंबई विभागात भ्रष्टाचाराचे प्रमाण तुलनेने कमी असले तरी मोठ्या घोटाळ्यांमध्ये या शहराचे नाव वारंवार पुढे चाललेले आहे. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार प्रामुख्याने जमिनीचे व्यवहार, शहरी विकास प्रकल्प, पोलीस विभाग, महसूल विभाग आणि बांधकाम क्षेत्रामध्ये अधिक प्रमाणात दिसून येतो. जळगाव घरकुल घोटाळा, आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळा, पत्राचाळ घोटाळा हे त्याचे ठळक उदाहरण आहेत. या घोटाळ्यांमधून लाखो कोटींचा उपहार झाल्याचे समोर आलेले आहे. मित्रांनो, यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की भ्रष्टाचार हा केवळ एखाद्या भागापुरता मर्यादित नसून संपूर्ण राज्यभर पसरलेला आहे. मात्र नाशिक, पुणे आणि औरंगाबाद या विभागात त्याचे प्रमाण सर्वाधिक आहे. हा एक गंभीर प्रश्न आहे आणि यावर उपाय म्हणून नागरिकांनी सतर्क राहून भ्रष्टाचाराला विरोध करणे अत्यावश्यक आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वाधिक भ्रष्ट समजले जाणारे विभाग पाहिले. तुम्हाला या विषयावर काय वाटतं? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.